सोशल मीडियाच्या दुनियामध्ये निरनिराळ्या प्रकारचे व्हिडिओ व्हायरल झालेले तुम्ही पाहिले असतील. यातील काही मनोरंजक कसे असतात तर काही थरारक कसे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगला व्हायरल होत आहे, जो पाहून तुमच्या देखील हृदयाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही आहे. चक्क स्काय ड्रायव्हिंगचा थरार त्याच्या जीवावर बेतलेला आहे. हवेत असतानाच तरुणाला हार्ट अटॅक आलेला आहे. पुढं थरार कसं काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या SS Marathi news या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. हल्ली लोकांना साहसी गोष्टी करायला फारच आवडते, त्यामुळे स्काय ड्रायव्हिंग, बंजी जम्पिंगसारख्या गोष्टी खूपच पॉप्युलर झालेल्या आहेत. यासंबंधीचे अनेक व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती व्हायरल झालेले पाहिले असतील. सध्या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये अशी घटना घडलेली आहे ज्यामुळे असा साहसी प्रकार करण्यापूर्वी तुम्ही 100 वेळा विचार कराल. स्काय ड्रायव्हिंग करताना एका स्काय ड्रायव्हरला हृदयाचा झटका आल्याचा या व्हिडिओमध्ये दिसतोय. व्हिडिओमध्ये स्काय ड्रायव्हर बेशुद्ध अवस्थेत अनियंत्रितपणे खाली पडताना दिसतोय. मात्र या स्काय ड्रायव्हरचा जो साथीदार असतो, ट्रेनर जो असतो, त्याच्या मदतीसाठी तो तिथं पोचलेला आहे. ट्रेनरनं अत्यंत सावधगिरीनं स्काय ड्रायव्हरला वाचवलेलं आहे आणि स्थिर लँडिंग देखील केलेलं आहे. त्यामुळे मोठी दुर्घटना टळलेली आहे. हा व्हायरल झालेला व्हिडिओ 2015 सालचा आहे. व्हिडिओमध्ये दिसणारा स्काय वायडर क्रिस्टोफर जोन्स असं नाव त्याचं असून तो ऑस्ट्रेलियातील पर्थचा रहिवासी आहे. क्रिस्टोफर जोन्स हा स्काय ड्रायव्हिंग करत होता तेव्हा त्याला हृदयविकाराचा झटका आला होता. काही वेळातच त्याला ट्रेनर शेल्डन मॅक फार्लेननेही त्याला वाचवण्यासाठी उडी घेतली होती. मॅक फार्लेनने जोन्सला सुमारे 4000 फुटावर पकडलं होतं आणि रिप कार्ड ओढली होती. मॅक फार्लेनच्या अनेक प्रयत्नानंतर जोन्स पुन्हा शुद्धीवर आला होता. यानंतर त्याचे स्पॉट लँडिंग झालं. ही संपूर्ण घटना ट्रेनर शेल्डन मॅक फार्लेनच्या कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या SS Marathi news या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.